नमस्कार, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गृहनिर्माण सोसायटी मध्ये राहतो. आज कित्येक वर्ष झालं आमच्या सोसायटीमध्ये निवडणूक झाली नव्हती सोसायटीची. त्यामुळं आज खूप दिवसांनी आमच्या सोसायटीमध्ये निवडणूक झाली आणि जे सुशिक्षित लोक आहेत आमच्या सोसायटीमध्ये ते उभा राहिलेले, त्यांच्या मुलांनी त्यांना सपोर्ट केला आणि आमचं परिवर्तन पॅनल उभा केलेलं आणि ते परिवर्तन पॅनल आज SRA doctor Babasaheb Ambedkar cooperative society SRA याच्यामध्ये निवडून आलेलं आहे. व ज्या लोकांनी आमच्या सोसायटीमध्ये जी कमिटी होती, ज्या बिल्डरने आम्हाला जे वादे केलेले ते अजूनपर्यंत पूर्ण नाही झाले. तर आमची जी सोसायटी आहे परिवर्तन पॅनलची, आज ती निवडून आलेली आहे. ती पूर्णपणे बिल्डरकडून जे जे आमचे हक्क आहेत ते पूर्णपणे मिळवून देतील आणि आमच्या सोसायटीला पूर्णपणे सक्षम सोसायटी बनवतील ही आम्ही आशा बाळगतो. जय भीम.
नाही नाही, पण हे निवडणूक घ्यायचं कारण काय होतं?
हे निवडणूक घ्यायचं कारण असं होतं की आमच्या सोसायटीमध्ये ज्यावेळेस सोसायटी बांधली त्यावेळेपासून आमच्या सोसायटीमध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स होते.
कोणते कोणते?
आणि म्हणजे घरगळती, पाण्याचे प्रॉब्लेम्स होते, भाडे नव्हते, त्यानंतर बूस्टर मशीन ही सुद्धा लावली नाही आहे. त्यामुळे आमच्या सोसायटीमध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स होते आणि ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी कोणी उभा राहत नव्हतं. त्यामुळे आम्ही उभा राहिलो आणि आमच्या सोसायटीने आम्हाला आहे ना जे आमच्या सोसायटीमध्ये जे मेंबर्स आहेत त्यांनी आम्हाला आहे ना खूप सपोर्ट केला आणि आम्हाला जिंकून दिल्याबद्दल आम्ही खरंच त्यांचं अभिनंदन मानतो.
पण
आणि